सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये 3 ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना आणि जन्म मृत्यू पाहणार आहोत. 3 ऑगस्ट रोजी लवंग सिंड्रोम जागरूकता दिन आहे. त्यानंतर आता 3 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. 1783 जपानमधील माउंट असामा ज्वालामुखीचा उद्रेक होऊन सुमारे 35,000 जण मृत्युमुखी पडले. 1900 The Firestone Tyre and Rubber कंपनीची स्थापना. 1914 बव्हेरियाचे राजे लुडविक यांच्याकडे आपणास सैन्यात दाखल करून घ्यावे असा हिटलरने अर्ज केला आणि त्याची सैन्यात नियुक्ती झाली. 1936 आंतरमहाविद्यालयीन पुरुषोत्तम करंडक ही स्पर्धा आयोजित करणाऱ्या महाराष्ट्रीयन कलाउपासक या संस्थेची हौशी आणि प्रायोगिक नाट्यसंस्था सुरू झाली. महोपाध्याय दत्तो वामन पोतदार या संस्थेचे पहिले अध्यक्ष झाले. 1948 भारतीय अणुऊर्जा आयोगाची स्थापना झाली. 1960 नायजेरिया देशाला फ्रान्सकडून स्वातंत्र्य मिळाले. 1994 संगीतकार अनिल विश्वास यांना मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेशकर पुरस्कार जाहीर. 1994 सहज सोप्या व गोड कविता आणि सूक्ष्म व मार्मिक वर्णनात्मक लेख याद्वारे हिंदी साहित्याची अमूल्य सेवा करणारे डॉक्टर हरिवंशराय बच्चन यांना उत्तर प्रदेश सरकारतर्फे विशेष पुरस्कार जाहीर. 2000 मल्याळी दिग्दर्शक शाजी एन करुणा यांना फ्रेंच सरकारने Knight of Arts and Letters पुरस्काराने सन्मानित केले. 2004 राज्यपाल मोहम्मद फजल यांच्या हस्ते सोलापूर विद्यापीठाचे औपचारिक उद्घाटन झाले. 2004 Statue of Liberty America 2 सप्टेंबरच्या हल्ल्यानंतर पुन्हा उघडण्यात आले. 1997 Sky Tower, Auckland, New Zealand या दक्षिण गोलार्धातील सर्वात उंच फ्री स्टँडिंग इमारतीचे उद्घाटन झाले. 1977 TRS 80 computer Tandy corporation कंपनीने जगातील पहिल्या मोठ्या प्रमाणात विकलेल्या वैयक्तिक संगणकाची घोषणा केली. 1949 National Basketball Association, Basketball Association of America आणि नॅशनल बास्केटबॉल लीग यांनी विलगीकरण करून या असोसिएशनची स्थापन. 1940 दुसरे महायुद्ध, इटालियन सैन्याने ब्रिटिश सोमालीलँडवर आक्रमण केले.
1914 पहिले महायुद्ध, जर्मनीने फ्रान्सविरुद्ध युद्ध घोषित केले तर रोमानियाने आपली तटस्थता जाहीर केली. 1859 अमेरिकन डेंटल असोसिएशनची स्थापना न्यूयॉर्क, अमेरिका येथे झाली. 1811 जंगफ्राऊ शिखर या बर्निच आल्प्स पर्वतरांगेतील तिसरे सर्वोच्च शिखराची जॉहन रुडॉल्फ आणि हायरोनिमस मेयर यांनी पहिली चढाई केली. 1046 Santa Claus Land theme park, जगातील पहिले theme park Santa Claus, Indiana, America येथे उघडले. आता आपण 3 ऑगस्ट रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1886 हिंदी कवी मैथिली शरण गुप्त यांचा जन्म. 1898 आधुनिक हिंदी नाटककार, एकांकिकार, कवी आणि कादंबरीकार उदयशंकर भट्ट यांचा जन्म. 1900 स्वातंत्र्यसैनिक, समाजसुधारक, पत्री सरकारचे संस्थापक आणि कम्युनिस्ट पक्षाचे खासदार क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म. 1916 गीतकार आणि शायर शकील बदायूनी यांचा जन्म. 1924 अमेरिकन कादंबरीकार लिऑन युरिस यांचा जन्म. 1939 भारतीय क्रिकेटपटू अपूर्व सेनगुप्ता यांचा जन्म. 1956 1983च्या क्रिकेट विश्वचषक विजेत्या संघातील क्रिकेटपटू बलविंदर सिंग संधू यांचा जन्म. 1960 भारतीय क्रिकेटपटू गोपाल शर्मा यांचा जन्म. 1984 भारतीय फुटबॉलपटू सुनील छेत्री यांचा जन्म. 1986 हिंदी कवी मैथिली शरण गुप्त यांचा जन्म. 1898 आधुनिक हिंदी नाटककार, एकांकिकार, कवी, कादंबरीकार उदयशंकर भट्ट यांचा जन्म. 1900 स्वातंत्र्यसैनिक, समाजसुधारक, पत्री सरकारचे प्रतिसरकार संस्थापक आणि कम्युनिस्ट पक्षाचे खासदार क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म. 1986 मोनोगास्क पत्रकार, एव्हर मॅनिफेस्टोचे सहसंस्थापक शार्लोट कॅसिराधी यांचा जन्म. 1964 थायलंड देशाचे 27वे पंतप्रधान, इंग्रजी थाई अर्थशास्त्रज्ञ आणि राजकारणी अभिजित वेज्जाजीवा यांचा जन्म. 1959 जपानी रसायनशास्त्रज्ञ आणि अभिनेते, नोबेल पुरस्कार कोडची टनाका यांचा जन्म. कोलंबिया देशाचे 29वे राष्ट्राध्यक्ष, अर्थशास्त्रज्ञ आणि राजकारणी अर्नेस्टो सॅम्पर यांचा जन्म. 1948 फ्रान्स देशाचे 166वे पंतप्रधान, वकील आणि राजकारणी जीन पियरे रॅफरिन यांचा जन्म. 1947 कर्नाटक राज्याचे 22वे मुख्यमंत्री, वकील आणि राजकारणी सिद्धरामय्या यांचा जन्म. 1939 अमेरिकन उद्योगपती, झेटा इंटरॅक्टिव्हचे सहसंस्थापक जॉन स्कली यांचा जन्म. 1934 अंगोला देशाचे राजकारणी आणि बंडखोर जोनास साविम्बी यांचा जन्म. 1930 स्लोव्हाकिया देशाचे पहिले अध्यक्ष, वकील आणि राजकारणी मिचल कोहाना यांचा जन्म. 1907 ब्राझील देशाचे 29वे राष्ट्राध्यक्ष एर्नेस्टो गिझेल यांचा जन्म. 1907 चीन देशाचे चौथे राष्ट्राध्यक्ष आणि राजकारणी यांग शांग कुन यांचा जन्म. 1903 ट्युनिशिया देशाचे पहिले राष्ट्राध्यक्ष हबीब बोरगुइबा यांचा जन्म. 1990 रशियन आर्किटेक्ट रुसाकोव वर्कर्स क्लबचे रचनाकार कॉन्स्टँटिन मेलनिकोव यांचा जन्म. 1856 ऑस्ट्रेलिया देशाचे दुसरे पंतप्रधान अल्फ्रेड डेकिन यांचा जन्म. 1811 अमेरिकन व्यावसायिक, ओटिस लिफ्ट कंपनीचे संस्थापक अलिशा मोरिस यांचा जन्म. 1803 इंग्रजी माळी आणि वास्तुविशारद, क्रिस्टल पॅलेसचे रचनाकार जोसेफ पॅक्स्टन यांचा जन्म. आता आपण 3 ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1929 फोनोग्राफचे संशोधक एमिल बर्निनल यांचे निधन. 1930 विख्यात गणिती व आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्योतिर्विद व्यंकटेश बापूजी केतकर यांचे निधन. 1957 पत्रकार, हिंदुस्तान टाइम्सचे संपादक, महात्मा गांधींचे चिरंजीव देवदास गांधी यांचे निधन. 1993 आध्यात्मिक गुरु स्वामी चिन्मयानंद सरस्वती यांचे निधन. 2007 लेखिका सरोजिनी वैद्य यांचे निधन. 2022 भारतीय अभिनेते मिथिली चतुर्वेदी यांचे निधन. 2020 आयरिश राजकारणी, नोबेल पुरस्कार जॉन ह्यूम यांचे निधन. 2009 ग्रीस देशाचे उपपंतप्रधान, सैनिक आणि राजकारणी निकोलाओस मकारेझोस यांचे निधन. 2008 रशियन कादंबरीकार, नाटककार आणि इतिहासकार, नोबेल पारितोषिक अलेक्झांडर सोल्झेनित्सिन यांचे निधन. 1979 स्वीडिश अर्थशास्त्रज्ञ आणि राजकारणी, नोबेल पुरस्कार बर्टिल ओहलिन यांचे निधन. 1977 सायप्रस प्रजासत्ताक देशाचे पहिले अध्यक्ष चार्ल्स बिशप आणि राजकारणी मॅकरिओस तिसरा यांचे निधन. 1942 जर्मन स्विस रसायनशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार रिचर्ड विल्स्टार्टर यांचे निधन. 1818 अमेरिकन एक्सप्रेस आणि वेल्स फार्गो कंपनीचे सहसंस्थापक विल्यम फार्गो यांचे निधन. 1546 इटालियन आर्किटेक्ट, अपोस्टोलिक पॅलेसचे रचनाकार अँटोनियो दा सांगालो धाकटा यांचे निधन. 1460 स्कॉटलँडचा राजा जेम्स दुसरा यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये 3 ऑगस्टचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.